एका बड्या बापाच्या पोरानं भरधाव वेगानं कार चालवत दोन जणांचा जीव घेतल्याची पुण्यातली घटना सध्या देशभर गाजते. पुण्यातला नामांकित बिल्डर विशाल अगरवाल याच्या मुलानं मद्यधुंद अवस्थेत पोर्श कार चालवत दोन इंजिनियर तरुण तरुणींचा जीव घेतला. आरोपी मुलगा वेदांत जवळपास दोनशेच्या स्पीडनं कार चालवत होता. हा अपघात इतका भयंकर होता की अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्टा या दोघांचा जागीच मृत्यू झाला. हे प्रकरण अत्यंत गंभीर असूनही पोलिसांनी आरोपीवर थातुरमातुर कारवाई केली असा आरोप करण्यात आला. त्याला तीनशे शब्दांचा निबंध लिहायला सांगून जामीन मिळाला. आरोपीनं पैशांचा वापर करून आणि राजकीय दबाव आणून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सुरुवातीला झाला. पण मीडिया आणि विरोधी पक्षांनी हे प्रकरण लावून धरल्यानं आरोपीला अटक झाली आणि त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आलं. यासोबत आरोपीच्या वडिलांना आणि आजोबांना देखील ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते. एकीकडं पुण्यातलं हे प्रकरण देशभर गाजत असताना आता सतरा दिवसांपूर्वी जळगावमध्ये घडलेल्या हिट अँड रन प्रकरणाला वाचा फुटली आहे. सात मे रोजी पुण्याप्रमाणे जळगावात देखील असाच एक प्रकार घडला होता. इथल्या एका बड्या बापाच्या पोरानं वेगवान कार चालवत चार जणांचा जीव घेतला. अगदी कालपर्यंत हे आरोपी मोकाट होते. त्यांचा ब्लड रिपोर्ट देखील अजून आला नाही. विशेष म्हणजे कारमध्ये गांजा आढळला तरीही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नव्हती. आता आरोपींना मुंबईतून ताब्यात घेतलं असून आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. पण हे संपूर्ण प्रकरण आहे काय? आरोपींचं कोणाशी कनेक्शन आहे? अपघात कसा घडला? इतके दिवस आरोपींवर कारवाई का झाली नाही? याचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी नेमकी घटना काय घडली ते बघूयात. सात मे रोजी संध्याकाळी पाचच्या सुमारास जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी इथे रॉंग साईडनं येणाऱ्या भरधाव कारनं चार जणांना चिरडलं होतं. हे चारही जण एकाच कुटुंबातील होते. कुटुंबातील चौघांचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं गावात शोककळा पसरली. कुटुंबाला हा धक्का पचवता येत नव्हता. चारही जणांचे मृतदेह रस्त्यावर पडले होते. यात सत्तावीस वर्षीय वत्सलाबाई चव्हाण, त्यांची दोन मुलं सोहम आणि सोमेश आणि सतरा वर्षांचा भाचा लक्ष्मण यांचा समावेश होता. पण हे चारही मृतदेह रस्त्यावर पडलेले असताना कारमधील बड्या बापाची पोरं स्वतःचा बचाव करत होती. आपली ओळख सांगत होती. मी बिल्डर अभिषेक कौल यांचा मुलगा आहे, मी संजय पवार यांचा मुलगा आहे, असं मद्यधुंद अवस्थेतील पोरं सांगत होती. पण अपघात इतका भयानक होता की गावातील काही संतप्त लोकांनी दोघांनाही मारहाण केली, गाडीच्या काचा फोडल्या. ह्या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं, कुटुंबाचं सांत्वन केलं. तसंच आरोपी अर्णव अभिषेक कौल आणि अखिलेश संजय पवार यांच्यावर गुन्हाही दाखल केला. या अपघातात ज्यांचा मृत्यू झाला त्यापैकी वत्सलाबाई या आशा सेविका होत्या. त्या रामदेववाडी इथं काम करत होत्या. घटनेच्या दिवशी साधारण साडेचार पावणे पाचच्या सुमारास त्यांनी आपलं काम आवरलं आणि घराच्या दिशेनं त्या निघाल्या. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची दोन मुलं आणि भाचा होता. चारही जण स्कूटीवरून घरी जात होते. सगळं काही नेहमीप्रमाणे सुरू होतं. पुढच्या क्षणात त्यांच्यासोबत असं काही घडेल याचा त्यांना जराही अंदाज नव्हता. त्यांची स्कूटी पाथर्डी टेकडीजवळ आली असताना समोरून दोन कार वेगानं येत होत्या. दोन्ही कार समांतर होत्या.
त्यातील एक कार रॉंग साईडला घुसली आणि समोरून येणाऱ्या चार जणांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भयंकर होती की स्कूटीचा चक्काचूर झाला आणि स्कूटीवरील चारही जण हवेत पालापाचोळ्याप्रमाणे उडाले. रस्त्यावर आदळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. रामदेववाडी गावापासून काही अंतरावरच ही घटना घडल्यानं गावातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपींनी दारूच्या नशेत हा अपघात घडवल्याचं समजल्यानंतर संतप्त गावकऱ्यांनी दोन्ही तरुणांना बेदम मारहाण केली. गावकऱ्यांनी दोघांना रस्त्याच्या बाजूला घेत लाथाबुक्क्यांनी आणि दगडांनी बेदम मारलं. याबाबतचे व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झाले. दरम्यान गावातल्याच काही लोकांनी मध्यस्थी करत ही मारहाण थांबवली आणि आरोपींना पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी सुरुवातीला सौम्य कलम लावली, पण गावकऱ्यांच्या दबावानंतर त्यांनी N D P S act आणि मोटार व्हेकल ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल होऊन सतरा दिवस उलटले तरीही पोलिसांनी आरोपींवर कोणतीच कारवाई केली नव्हती. राजकीय दबावापोटी पोलीस कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप मृतांच्या नातेवाईकांकडून करण्यात आला. याबाबत पोलिसांची भूमिका मांडताना पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी सांगितलं की दोन्ही आरोपींना मुंबईतल्या नानावटी आणि बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणात राजकीय दबाव असल्याचा कसलाही प्रकार घडला नाही. आम्ही कायदेशीर प्रक्रिया पार पाडत आहोत. दोन्ही आरोपी रुग्णालयात ॲडमिट असल्यामुळं त्यांना अटक करता आली नव्हती. पोलिसांनी आपली भूमिका मांडत आरोपींना अटक न करण्यामागचं कारण सांगितलं. मात्र आरोपींचे ब्लड रिपोर्ट अजूनही आले नसल्यानं पोलीस प्रशासनाच्या कामकाजावर संशय व्यक्त केला जातोय. शिवाय ज्या कारनं धडक दिली त्या कारमध्ये अंमली पदार्थ सापडले होते. मात्र गाडीत अंमली पदार्थ सापडल्याची कलम उशिरानं लावली गेल्याचाही आरोप आहे. ब्लड रिपोर्ट यायला सतरा दिवस लागतात का? पोलिसांवर नेमका कोणाचा दबाव आहे असा सवाल आता विचारला जातोय. कारवाईतील दिरंगाईमध्ये राजकीय दबाव असल्याचंही सांगितलं जात आहे. या राजकीय दबावातूनच आरोपींना जळगावऐवजी मुंबईत दाखल करण्यात आलं होतं असा आरोप होतोय. मात्र मीडियानं हे प्रकरण लावून धरल्यानं पोलिसांनी धावपळ करत दोघांना अटक केल्याचं सांगितलं जातंय. यातला आरोपी अखिलेश हा जळगाव जिल्ह्यातील बडे नेते संजय पवार यांचा मुलगा आहे. संजय पवार हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात असून ते जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. शिवाय ते जळगाव जिल्हा जेडीसी बँकेचे चेअरमन देखील आहेत. तर दुसरा आरोपी अर्णव हा जळगाव जिल्ह्यातील मोठे बांधकाम व्यावसायिक अभिषेक कौल यांचा मुलगा आहे. अभिषेक कौल हे अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक देखील आहेत. राज्यातल्या सत्ताधारी पक्षातल्या मोठ्या नेत्यांसोबत राजकीय कनेक्शन असल्यामुळेच हे प्रकरण दडपण्यात आल्याचा आरोप केला जातोय. आता यावर अनिल पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. रामदेववाडीत घडलेली घटना दुर्दैवी आहे. कायद्याच्या चौकटीत सगळे समान असतात. यावर पोलीस योग्य ती कारवाई करतील, याचं समर्थन कुणीही करणार नाही असं त्यांनी सांगितलंय. मात्र त्यांच्यावर सारवासारव केली जात असल्याचा आरोप होतोय. दुसऱ्या बाजूला मृत महिला वत्सलाबाई यांचे पती सरदार चव्हाण मागील दहा ते बारा दिवसांपासून आरोपींवर कारवाई व्हावी यासाठी पोलीस ठाण्यात चकरा मारत होते. मात्र त्यांची कुणीही दखल घेत नव्हतं. आरोपी रुग्णालयात आहेत, त्यामुळे त्यांना अटक केली जात नाहीये अशीच कारणं पोलिसांकडून त्यांना दिली जात होती. मात्र आता पुण्यात घडलेल्या पोर्श अपघात प्रकरणामुळे जळगावमधील ह्या घटनेला वाचा फुटली आणि सतरा दिवसांपासून दडपलेलं हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं.
आरोपींना तेवीस मे म्हणजेच काल रात्री अकरा वाजता जळगावला आणण्यात आलं. जळगाव जिल्हा रुग्णालयात त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांची रवानगी M I D C police ठाण्याच्या कोठडीत करण्यात आली. आता कोर्टात त्यांच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पण जळगावात झालेल्या अपघातानंतर आरोपींना उपचारासाठी मुंबईला का नेण्यात आलं? त्यांना परत आणण्यासाठी इतके दिवस का लागले? पुण्यातल्या घटनेनंतर पोलीस प्रशासनाला जाग आली का? असे अनेक प्रश्न याबाबत उपस्थित होत आहेत. एकूणच या संपूर्ण घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.